अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात झाडे ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. तुळशी आणि ऑक्रिट यांसारख्या वनस्पती घरातील हवा फिल्टर करतात आणि वास्तुशास्त्रानुसार देखील शुभ मानले जातात. पण घरात काही झाडे लावणे फार अशुभ मानले जाते. तर चला आपण आज या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार कोणती झाडे घरात लावू नयेत व ती अशुभ असतात हे या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला पाहूयात कोणती आहेत ती झाडे. पहिलं, चिंचेचे रोप. वास्तुशास्त्र आणि फेंगयुशी या दोन्ही शास्त्रांच्या मते चिंचेचे रोप घरात लावू नये. या रोपामुळे घरात वाद वाढतात. हे झाड घराभोवती लावणे शक्यतो टाळावे. दुसरे, कापसाचे रोप. महाराष्ट्राचे पांढरे सोने म्हणून ओळख असणारे कापसाचे रोप देखील घरात ठेवू नये. ही वनस्पती आयुष्यात दुर्दैव आणि गरिबी आणते. तिसरे, बाभूळ वनस्पती. एक काटेरी वनस्पती म्हणून बाभळीच्या वनस्पतीला पाहिले जाते. या वनस्पतीला वैदिक शास्त्रात खूप महत्त्व आहे. त्याला सुंदर पिवळी फुले येतात, पण वास्तुतज्ञाच्या मते हे रोप घरात लावणे अशुभ मानले जाते. या रोपामुळे घरात वाद वाढतात, घरात नकारात्मक शक्ती निर्माण होते. चौथे, मेहंदीचे रोप. वास्तुशास्त्रानुसार मेहंदीचे रोप घराभोवती कधीही लावू नये. या वनस्पतीभोवती नकारात्मक ऊर्जा फिरत असते असे मानले जाते. त्यामुळे हे रोप घरात लावणे खूप अशुभ मानले जाते. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा.